news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नागरिकांसाठी. त्यावर sanjay raut एक अशी सफाई टीका केली की टाइम है आपका, तुमचा पक्ष छक्का, अशी टीका केली त्यांनी.
तेच म्हणलं ना, तो जो छक्का बोलला त्याला आम्ही दाखवून दे ते मर्द काय असतात ते. आणि ह्या एवढ्या मोठ्या सुंदर योजना आहे, तुम्ही मुख्यमंत्री होते, 2.5 वर्ष घराच्या बाहेर निघले तुम्ही. हा, तुम्ही काय योजना आणणार होते? मातोश्री बाहेर तरी पडले का? वर्षावर तरी काही बाहेर पडले का तुम्ही? मुख्यमंत्री कसा असतो हे आता पहा जरा. शिवसेनेचे संस्कारातला आहे, बाळासाहेबांच्या संस्काराचा. तुम्हाला करता नाही म्हणून नाव ठेवता आम्हाला तुम्ही. अरे तुम्ही आम्हाला काय हिनवा काय बोला, पण maharashtraतल्या जनतेने eknath shindeला आज काळजापासून स्वीकारलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांना स्वीकारले की असा मुख्यमंत्री आम्ही राज्यात कधी पाहिला नाही, असा मुख्यमंत्री कधी होणार नाही.
uddhav thackerayंनी एक अशी टीका केली देवेंद्र फडणवीसांवर, एक तर तू राहशील नाही तर मी राहील राजकारणामध्ये. तू एकेरी शब्द वापर केला त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा.
तेव्हा राजकारणात कोणी टिकायचं कोणी टिकायचं हे सगळं जनतेच्या हाती असतं. त्याच्यामुळे जोही नेता मोठा होतो तो जनतेच्या आशीर्वादाने होतो. आणि आज maharashtraमध्ये जे काही भाजप सेनेचं काम चाललंय, जनता त्यांना भरभरून आशीर्वाद देणार आहे. सगळ्या मायमाऊलीला, लाडकी बहीण, आईला, बापाला, भावाला, आजोबाला, कुठला शाळकरी मुलीला कुठलाही क्षेत्र सुटलं नाही ज्याच्यामध्ये आज मुख्यमंत्री मोदींनी योजना आणली नाही. शेतकरी आहे, शेतमजूर आहे, गोर आहे, गरीब आहे, सगळे. त्याच्यामुळे या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या eknath shindeच्या पाठीशी आहेत, भाजप सेना युतीच्या पाठीशी आहे. कोणी किती भुकलं, कोण कोणाला जिरवल तर ते निवडणुकीच्या मैदानात समजणार आहे.
supriya sule असे म्हणतात की या योजना फक्त राजकीय म्हणजे समोरची निवडणूक पाहून या योजना आणलेल्या आहेत, त्यामुळे हा राजकीय जुमला आहे.
ज्याला काय म्हणायचं म्हणा, कारण असले जुमले त्यांनी आधी केलेले आहेत. 2004ला सरकार येताना त्यांनी सांगितलं होतं आम्ही शेतकऱ्यांना वीज फुकट देऊ आणि 2 महिन्यात योजना गुंडाळली होती. आम्हाला विश्वास आहे की आमचे eknath shinde साहेब जे बोलतात ते करून दाखवतात. ते बाळासाहेबांचे सैनिक आहेत. बाळासाहेबांनी जे बोलले ते केले आणि eknath shinde साहेब ज्या योजना आणल्यात, काय पण जग इकडे तिकडे झालं तर ह्या योजना बंद होणार नाही, 100% बंद होणार नाही.